नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Bank Of Maharashtra आपल्या खात्याची KYC कशी करायची हे पाहणार आहोत. मित्रांनो, हा आहे बँक ऑफ महाराष्ट्राचा KYC form. वरती आपल्याला आपला अकाउंट नंबर लिहायचा आहे. यानंतर ॲप्लिकेशन टाईप, जर का नवीन तुम्ही KYC करत असाल तर न्यूवर टिक करायचे आहे किंवा अपडेट करणार असाल तर अपडेटवर टिक करायचे आहे. यानंतर आपला खात्याचा प्रकार तिथे टिक करायचे आहे. नॉर्मल खाते असेल तर तिथे टिक मार्क करायचे आहे. यानंतर पर्सनल डिटेल्स म्हणजे वैयक्तिक माहितीमध्ये आपल्याला सुरुवातीचे नाव, आपले पहिले नाव लिहायचं आहे, त्यानंतर मधले नाव आणि त्यानंतर आपलं आडनाव लिहायचं आहे. यानंतर मेडन नेम म्हणजे आपले जर का यापूर्वीचे काही नाव असेल तर ते आपण इथे लिहू शकता. यानंतर फादर अथवा स्पाऊस नेम म्हणजे जोडीदाराचे नाव, वडिलांचे किंवा जोडीदाराचे नाव यापैकी तुम्ही इथे नाव लिहायचं आहे. यानंतर आईचे नाव लिहायचं आहे. यानंतर आपली जन्मतारीख लिहायची आहे. आपलं जेंडर म्हणजे जर का पुरुष असाल तर पुरुष, स्त्री असाल तर स्त्री तर टिक मार्क करायचे आहे. यानंतर तुम्ही मॅरिटल स्टेटस म्हणजे जर का तुम्ही विवाहित असाल तर विवाहित मॅरिडवर टिक करायचे आहे. अनमॅरिड म्हणजे जर का अविवाहित असाल तर अविवाहितवर टिक करायचे आहे. यानंतर सिटिझनशिप इथे इंडियन येथे टिक करायचे आहे. यानंतर रेसिडेन्शियल स्टेटसमध्ये रेसिडंट इंडिव्हिज्युअल येथे टिक करायचे आहे. ऑक्युपेशन टाईप म्हणजे व्यवसाय, यामध्ये तुम्ही कोणत्या व्यवसायामध्ये बसता येथे टिक करायचे आहे. जर का तुम्ही गृहिणी असाल तर हाऊसवाईफवर टिक करायचे आहे किंवा तुम्ही विद्यार्थी असाल तर विद्यार्थीवर टिक करायचे आहे. यानंतर मित्रांनो प्लेस, सिटी ऑफ बर्थ म्हणजे जन्म ठिकाण इथे तुम्हाला टाकायचं आहे. आणि मित्रांनो इथे कोपऱ्यामध्ये फोटो आहे, इथे फोटो चिटकवायचा आहे आणि त्या फोटो खाली आपली सही किंवा अंगठा जर का असेल तर अंगठा करायचा आहे. यानंतर मित्रांनो प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजे ओळखीचा पुरावा, यामध्ये आपल्याला जर का पासपोर्ट नंबर असेल तर पासपोर्ट नंबर लिहायचा आहे. वोटर ID card जर का असेल तर वोटर ID number लिहायचा आहे. पॅन कार्ड असेल तर पॅन कार्डचा नंबर लिहायचा आहे. ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर ड्रायव्हिंग लायसन्सचा नंबर लिहायचा आहे. आधार कार्ड असेल तर आधार कार्डचा नंबर, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. प्रूफ ऑफ ॲड्रेस, पत्त्याचा पुरावा, यामध्ये तुमचा पत्त्याचा पुरावा काय जोडणार आहात तर त्यावरती क्लिक करायचं आहे. मी येथे आधारवर टिक मार्क केलेली आहे. यानंतर ॲड्रेस, आपला पत्ता इथे लिहायचा आहे, तो अशा प्रकारे पत्ता लिहायचा आहे. यानंतर पोस्टल कोड, आपला पिनकोड टाकायचा आहे.
पाठीमागे मित्रांनो. यानंतर मित्रांनो, कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्ही आपला मोबाईल नंबर लिहायचा आहे. यानंतर जर का ईमेल ID जर का असेल तर ईमेल ID सुद्धा तुम्ही लिहू शकता. यानंतर मित्रांनो, 8 नंबरला आपलं डिक्लेरेशन द्यायचं आहे. इथं तुम्ही तारीख लिहायची आहे. ज्या दिवशी तुम्ही हा अर्ज जमा करणार आहात त्या दिवशीची तारीख लिहायची आणि इथं कोपऱ्यामध्ये सही करायची आहे. सही असेल तर सही करायची किंवा जर का तुम्ही अंगठा करत असाल तर अंगठ्याचा ठसा तुम्ही इथं उमटवू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा फॉर्म भरायचा आहे.